नाताळ सणासाठी बाजारपेठ सजली. देशासह महाराष्ट्रात मोठ्या आनंदात नाताळ सण साजरा केला जातो. अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठ सजली असून खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. ख्रिस्ती बांधवांकडून सणानिमित्त जय्यत तयारी सुरू आहे. शहरातील विविध चर्चेला रंगरंगोटी व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, तर एकीकडे बाजारपेठ देखील सजली आहे. शहरातील धरती चौकात ख्रिसमस शॉपिंग फेस्टिवल भरवलं गेलं असून या ठिकाणी आणि बाजारपेठेत ख्रिसमस ट्री, चांदण्या, रंगीबिरंगी मेणबत्त्या, पताका, जिंगल बेल्स, सांताक्लॉजचे लहान मोठे मुखवटे, कपडे व टोप्या, शुभेच्छा पत्र आणि सजावटीचं साहित्य विक्रीसाठी खरेदी करण्यासाठी गर्दी होतीये. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News channel.
डिसेंबरचा महिना आहे आणि सर्व ख्रिस्ती समाजाला ख्रिसमसचे वेध लागलेले आहे आणि हे सर्व ओळखून माननीय रोहित मिरपगार यांनी गॉडहान मेमोरियल चर्च, जुने मंदिर, हातमपुरा या ठिकाणी जो धार्मिक साहित्याचा जो एक स्टॉल लावलेला आहे, त्याला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळं ख्रिस्ती समाजाची गरज भागत आहे. मग त्यामध्ये असं आहे की दैनंदिन प्रार्थनेमधले जे काही डिक्शनरी आहेत त्या आहेत, कॅलेंडर आहेत, रोजनिशी आहे आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत ख्रिस्ती जीवनातल्या ज्या दैनंदिन ग गरजा आहेत त्या ते त्यांनी भागवल्यात. त्यांनी ती गरज ओळखून ह्या सर्व साहित्य या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्यांना उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. मी याबद्दल अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन डी अठरा ह्यूम मेमोरियल चर्च याचा सेक्रेटरी म्हणून माननीय रोहित मिरपगार या आमच्या चर्चच्या सभासदाचं या ठिकाणी अभिनंदन तर करतोच करतो, पण त्याला पुढच्या तो हे जे काही सगळं करतोय याला मी त्याच्या शुभेच्छा देतो आणि तो एक त्याचं सामाजिक कर्तव्य म्हणून ते त्या पार पाडित आहे, याबद्दल मी त्याला धन्यवाद देतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.